मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असे फोटो बनवायचे झाले असतील तर आता हे पहा. आता काही दिवसातच नवरात्री येणार आहे आणि अशा प्रकारचे दांडियासोबत गरबा खेळताना डान्सचे फोटो खूप जास्त व्हायरल होणार आहेत आणि असे फोटो तुम्ही सुद्धा खूप सोप्या पद्धतीनं बनवू शकता. अशा प्रकारचे फोटो इंस्टाग्रामवर किंवा इतर सोशल मीडियावर अपलोड करून तुम्ही आपलं इम्प्रेशन दाखवू शकता. आता बऱ्याच मुलींना प्रश्न पडला असेल की हे फोटो बनवायचे कसे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया स्टेप बाय स्टेप आणि पूर्ण तपशीलवार सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नीट आणि कुठेही स्किप न करता पहा, मग तुमचाही असाच ट्रेंडिंग फोटो अगदी एका मिनिटात तयार होईल. आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन नक्की दाबा. तुम्हाला या चॅनलवर पुढेही असेच ट्रेंडिंग फोटो ट्युटोरियल पाहायला मिळतील. चला तर हे बनवण्याची संपूर्ण प्रक्रिया पाहण्यासाठी मी तुम्हाला माझ्या फोनच्या स्क्रीनवर घेऊन जातो. थांबा थांबा, मोबाईल स्क्रीनवर जाण्याआधी आधी हे जाणून घ्या. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्याला ही जादू करण्यासाठी मदत करणार आहे गुगलचं एक शक्तिशाली टूल ज्याचं नाव आहे गुगल जेमिनी. घाबरू नका, नाव जरी नवीन असलं तरी प्रक्रिया अगदी सोपी आहे. मी जसं सांगतो तशा स्टेप्स फॉलो करा. गुगल जेमिनी हे ॲप्लिकेशन तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर मिळून जाईल. गुगल जेमिनीची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा पिन कॉमेंटमध्ये सुद्धा मी लिंक टाकून देईन. चला मग आता मोबाईल स्क्रीनवर. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर व्हायरल गर्ल नवरात्री फोटो म्हणून एक फोटो टाकण्यात आलेला आहे. त्याच्या खाली हा प्रॉम्प्ट दिलेला आहे, त्याला सर्वप्रथम कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करण्यासाठी त्याला थोडा वेळ प्रेस करून ठेवा आणि वर कॉपीचं ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करून कॉपी करून घ्या. कॉपी झाल्यानंतर आता आपल्या जेमिनाय ॲपवर यायचं आहे. इथं आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वात आधी तुमचा फोटो निवडून घ्यायचा आहे, जो फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. तर स्पष्ट आणि समोर दिसणारा एक फोटो अपलोड करायचा आहे. जसं की आता आपण हा फोटो निवडला आहे. हा फोटो निवडल्यानंतर इथं बनाना इमेज दिसेल, त्यावर क्लिक करावं आणि आपला प्रॉम्प्ट जो असेल तो या ठिकाणी पेस्ट करून द्यावा. प्रॉम्प्ट पेस्ट केल्यानंतर सेंड बटनावर क्लिक करावं. सेंड बटनावर क्लिक केल्यानंतर आपला फोटो तयार व्हायची प्रक्रिया सुरू होऊन जाईल आणि अगदी काही सेकंदातच तुमचा हा ट्रेंडिंग फोटो तयार होऊन जाईल. तर बघा रिझल्ट किती जबरदस्त येतोय. आणि जर तुम्हाला फोटोमध्ये काही चेंजेस करायचे असतील तर प्रॉम्प्टमध्ये सुद्धा तुम्ही चेंज करू शकता. जसं की आपण या ठिकाणी टाकलं आहे की वेअरिंग अ व्हाईट लेहंगा, तर तुम्ही तुमच्या लेहंग्याचा जो कलर आहे तो बदलू शकता, कपड्याचा कलर बदलू शकता. तर बघा किती जबरदस्त फोटो बनला आहे. आणि त्याला डाउनलोडचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तुमचा फोटो डाउनलोड करू शकता. तर पहा किती सोपी प्रक्रिया आहे.
तर बघा मित्रांनो आणि मैत्रिणींनो, फक्त एका मिनिटात किती आकर्षक नवरात्रीचा हा फोटो तुमचा तयार होऊन जाईल. फक्त शक्य असल्यास क्लोजअप फोटो वापरा, म्हणजे फक्त आपला चेहरा स्पष्ट दिसायला हवा, जास्त दुरून घेतलेले फोटो अपलोड करू नका, तरच तुम्हाला एक बेस्ट रिझल्ट या ठिकाणी मिळेल. आता राहिला प्रश्न प्रॉम्प्टबद्दल, तर असा फोटो बनवण्यासाठी लागणारा प्रॉम्प्ट तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि पिन कॉमेंटमध्ये मिळून जाईल. त्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणे आवश्यक आहे. आता राहिला प्रश्न प्रॉम्प्टला कॉपी कसे करावे, कारण बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता, कारण यूट्यूबवरून थेट कॉपी करता येत नाही. म्हणून तुम्हाला हा प्रॉम्प्ट कॉपी करायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या seven four one zero five six one zero double seven या माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर मला हाय मेसेज करा. तिथे रिप्लायमध्ये तुम्हाला आपल्या व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल, त्यावर क्लिक करून आपलं व्हॉट्सअप चॅनल फॉलो करा आणि जसा फोटो तुम्हाला बनवायचा आहे त्या फोटोखाली हा प्रॉम्प्ट मिळून जाईल. त्या प्रॉम्प्टला कॉपी करा आणि जेमिनाय ॲपमध्ये जाऊन पेस्ट करा आणि आपला फोटो अपलोड करून आपला नवरात्री स्पेशल फोटो तुम्हाला अगदी एका मिनिटात तयार होऊन मिळून जाईल. किंवा आपल्या Aman Mohanawale या टेलिग्राम चॅनलवर संपूर्ण प्रॉम्प्ट दिला आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तिथे तुम्हाला तो प्रॉम्प्ट सहजरित्या कॉपी करता येईल. किंवा इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही मला फॉलो करून डी एम केलं तर हा प्रॉम्प्ट मिळून जाईल आणि सहज कॉपी करता येईल. माझ्या व्हॉट्सअप नंबरची लिंक, टेलिग्राम चॅनलची लिंक आणि इंस्टाग्राम पेजची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा पिन कॉमेंटमध्ये सुद्धा मी ही लिंक देऊन टाकेन. तर आता प्रॉम्प्ट कॉपी करण्याची झंझट संपली. बनवा मग आपले असे ट्रेंडिंग फोटो आणि सोशल मीडियावर अपलोड करून आपली इम्प्रेशन दाखवा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मला आशा आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा खूप सोप्या पद्धतीने अशा प्रकारचे नवरात्री स्पेशल गरबा खेळतानाचे आणि दांडियासोबतचे फोटो बनवायला शिकला असाल. तरीही हे बनवताना तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही मला खाली कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि हो, आपल्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबासोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही ही जादू शिकता येईल. तर बस या व्हिडिओमध्ये इतकेच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी कमेंट नक्की करा. सोबतच अशाच प्रकारचे एडिटिंग ट्युटोरियल पुढेही पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.